गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची ही गवळण झाली पाहिजे, नक्कीच होईल. ती घेऊन टाकतो आणि मग बाईंना सोलपडावाला सुरुवात करतो. खूप गाजलेली आहे यावर्षी गवळण आहे त्याच्यामध्ये. एकच ध्रुवचरण घ्यायचा. सगळ्यांनी कोकणामध्ये म्हणजे ही गोष्ट सगळ्यांनाच आवडलेली आहे. ही गवळण प्रेमाची गवळण कशी असते म्हणून म्हणायचं आहे बघा. हो माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची. तुझं माझं काय प्रेम होणार नाही, कारण गेम होईल, प्रेम नाही होणार. गेम म्हणजे शक्ती तुऱ्याचा हो, डबल वारीचा. तर पक्याचा हसताय म्हणजे बुवा काय पण म्हणतोय. हे गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. जोडी सीता त्या प्रभू रामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची. दृष्ट लागली, दृष्ट लागली, मग दृष्ट लागली कुणा कुणाची, कुणा कुणाची, अग राधे तू घनश्यामाची. बस, कारण आपल्या पुढच्या गवळण आहे, बरोबर ना? ओके ना? कडक म्हणजे अरे आपण लाल भडक म्हणजे आपली गवळण कडक. ठीक आहे. बाईनी गवळण गायलेली आहे, काहीतरी म्हणत होत्या. या गवळ्याच्या पोरीला तू कमजोर समजू नकोस, या गवळ्याच्या पोरीला तू काना कमजोर समजू नकोस, वाटेला माझ्या जाऊ नकोस, मोडीन तुझी खोडी आता असा वागू नकोस. आणि हे किशोरा मला तू अनपड समजू नकोस. कोण शाहीर कुणासमोर कमी नसतो आहे की नाही? आणि कुणाला कमी लेखणं हे आपल्या माझ्यासारख्या शाहिराचं काम नाही. जोडी ही जोडी असते आहे की नाही? आता गाय दूध देत नाही म्हणून काय इकून टाकायची काय हो? हा, शेवटी आहे जोडी आजची आहे की नाही? लहान मोठं काय आपण म्हणतो ना, गाडीचा एक चाक लहान असला दुसरा बारका असला तरी गाडी घेणार करा वडत. हा, आज यांचा टायर रिमोटला टाकणार आहे मी पत्याला खेरडीत. गवळण काय गायलेलं आहे?
खाली चिरडून चिरडून. आई आई तुझ्या पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला मान. आई तुझ्या पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला मान. हेच चालू होती ना. सांगते जरा गोकुळामध्ये खेळ मांडीला जमली झाली पोरा. एक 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 थर लावल्यावर चढताना थांब जरा. खाली चिरडून चिरडून जातील नंद किशोरा. आता खाली काय चिरडून जातील तर काय म्हणते, पोरा बिरा चिरडून जातील. बाई दहीहंडी तुझा काम नाही, दहीहंडीला ये उद्या, खेळात 9 थर लावतात, खाली कोण चिरडून नाही जाईल कारण झेलणारा लय असतात, आहे की नाही? बघा खाली वरपर्यंत वर 4 एक्के खाली 2 एक्के का असतात, कोण चिरडून जातो काय हो? जातो का? तुम्ही म्हणाल तर तसं मी गाणार. मी पुढची पण गवळण प्रेमाचीच देणार आहे माझी, कारण आपलं प्रेम द्या आणि प्रेम घ्या हेच काम आहे आता. हा, गोकुळामध्ये खेळ मांडीला जमा झाली पोरा. एक एक थर लावल्यावर चढताना थांब जरा. मग खाली चिरडून चिरडून जातील नंद किशोरा. म्हणून गवळणीची कटिंग कशी असते ती माझ्या पण गवळणीला तशीच कटिंग द्यायची आहे तुम्ही. म्हणून काय म्हणतोय बघा. अरे सांगते जरा ही नंद किशोरा, सांगते जरा ही नंद किशोरा, मग लावून थरा चढली तर पोरा. थर लावून पोरा चढलेले आहेत आता. विषय कसा बघा. सांगते जरा नंद किशोरा, लावून थरा ही चढली तर पोरा. मराठी ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. मग रात्री ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. रात्री ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. रात्री ओरडून ओरडून उठली बघा. सांगते जरा ही नंद किशोरा, लावून थराई चढली तर पोरा. सांगते जरा ही नंद किशोरा, लावून थरा चढली तर पोरा. रात्री ओरडून ओरडून उठली उशिरा, राती ओरडून ओरडून उठली उशिरा.
रात्री ओरडून ओरडून उठली बघा उशिरा. रात्री ओरडून ओरडून उठली बघा उशिरा.
मग रात्री ओरडून ओरडून ही सकाळी उठली बघा उशिरा. बाय अशी बोमटवीन ना सनस बुवा म्हणतात मला. हा, ध्यानात ठेव. प्रश्न बाईंचा आहे, कपिल कोण, मुनी कोण? संवाद नाही बुवा, संवाद. वावरती टिंब आहे, जरा ग्रंथ चेक करा. खालची पोती उघडा बाई तुमची, खाली जी पोती ठेवली असाल ना ग्रंथ बिंत ते उघडा आणि बघा, कपिल कोण, मुनी कोण, संवाद कोण आणि त्यांच्या आई वडिलांचे नाव काय. प्रश्नाला मी हात घालत आहे, माझ्याकडे तेवढा पुरावा ठोस आहे. बुवा टोस्ट नाही म्हणत. प्रश्नाचं उत्तर ऐका तुमच्या. कपिल, कपिल हे एक प्राचीन भारतीय मुनी, ज्ञानी पुरुष होते. ज्यांना कपिल कुणाला म्हणायचं? ज्यांना संख्या दर्शनाचे जनक मानले जाते ते कपिल. हा, कपिल शर्मा, कपिल देव हे नाही. हा, कपिल लक्षात घ्या, नाही तर झोपील जागीरा. हा, आणि तुम्हाला सांगणार ना मी काय ते पुढं. कपिल कोण? तर कपिल हे एक प्राचीन भारतीय मुनी, ज्ञानी पुरुष होते, ज्यांना सांख्य दर्शनाचे जनक मानले जाते. हा, मुनी नंतर काय म्हणतात? मुनी कोण? अरे मेले मुनी कोण? आता ते आई. मुनी म्हणजे ज्ञानी पुरुष किंवा तपस्वी. कपिल मुनींना सांख्य दर्शनाचे जनक म्हणून ओळखले जाते. मुनी म्हणजे ज्ञानी पुरुष. दुसरा काय विषय? संवाद कोण? संवाद, संवाद हे कपिल मुनीच्या आईचे नाव आहे. त्यांचे वडील कर्दम ऋषी. काय? कर्दम ऋषी. आणि आई देवहूती होती. देवहूती होती. आई वडिलांचे नाव तर कपिल मुनींच्या आईचे नाव देवहूती आणि वडिलांचे नाव कर्दम ऋषी. आता बुवा फल खुशीनी माराल ढुशी तर जमणार नाही. माझ्याकडे ह्याचा आधार आहे, सगळं काय आहे. तुम्हाला जर पटला नाही, बरोबर ना? जर बुवांना पटला नाही, मी माझा आधार घेऊन येणार, तुम्ही तुमचा आधार दुसऱ्या बारीमध्ये दाखवायचा, नाही तर तुम्हाला निराधार पेन्शन मध्ये टाकीन मी. हा, एक निराधार पेन्शन असते त्याच्यात टाकीन.
तुम्ही सगळ्यांनी प्रश्नाचं उत्तर ऐकलाय, युट्यूबला पण जाऊ दे. प्रश्नाचा विषय फोडलेला आहे मी आज. परत जरासा काढ रे. लक्षात आला ना तुमच्या? कपिल म्हणजे काय? हा, परत एकदा सांगतो. कपिल मुनी एक प्रसिद्ध ऋषी होते ज्यांनी सांख्य दर्शनाची स्थापना केली. या दर्शनात जगाच्या उत्पत्तीची आणि संरचनेबद्दल विचार मांडले आहेत. कपिल मुनी, मुनी म्हणजे ज्ञानी पुरुष किंवा तपस्वी. कपिल मुनींच्या सांख्य दर्शनाचे जनक म्हणून ओळखले जाते. आणि संवाद नाही बुवा, संवाद असा शब्द आहे तो. संवाद हे कपिल मुनीच्या आईचे नाव आहे. त्यांचे वडील कर्दम ऋषी आणि आई देवहूती होती. आई वडिलांचे नाव ह्याच्यात सांगितले. हा, आणि ह्याच्याबद्दल जर काय तुम्ही इथे येऊन म्हणाल, पाणी तर इथं वाहतोय, टाकी इथं खाली का पकडी खाली. हा, सनस भाऊ म्हणतात मला तसाच.